सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, आनंदात, समाधानी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एक सुंदर असा अनुभव घेऊन तुमच्यासाठी आले आहे. हा अनुभव गोव्यातील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा आहे. या ताईंना स्वामींनी जी प्रचिती दिली ती प्रचिती आज प्रत्येकजण ऐकून ही थक्क होणार आहे. जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या वाक्याची प्रचिती देणारा हा अगदी सुंदर अनुभव आहे. स्वामींची लीला बघून आज प्रत्येकाला कळणार आहे की स्वामींची खरंच स्वामींवरती जर विश्वास असेल तर स्वामी अशक्य असणारी गोष्ट कशा प्रकारे शक्य करतात. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ज्यांना कोणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन करून आज मी मला आलेला एक छोटासा अनुभव येथे सांगणार आहे. तसे स्वामींनी जीवनामध्ये असंख्य अनुभव मला आत्तापर्यंत दिले. मी गोव्यातील रहिवासी आहे. मी टीचर आहे, त्यामुळे मला फार सेवा करायला वेळ नसतो, पण जशी जमेल तशी सेवा मी स्वामींचीही करत असते. जीवनामध्ये अनेक अडचणी प्रसंग आले, पण प्रत्येक प्रसंगाला स्वामींनी साथ दिली, त्यामुळे काही वाटत नव्हतं. पण असंच जीवनामध्ये काय झालं ना, एकदा माझ्या मिस्टरांना अचानक दात दुखू लागला. त्यांच्या दाताखाली खूप मोठं इन्फेक्शन झालं, त्यामध्ये तिथे पस झाला. ते झाल्यामुळे खूप मोठा फोड आला. नंतर आम्ही हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरनी चेकअप वगैरे केलं. डॉक्टरांनी सांगितलं की तिथे ऑपरेशन हे करावे लागेल. आता ऑपरेशन म्हटल्यानंतर खूप काही झालं. मिस्टरांना ॲडमिटही करावं लागेल, त्यांना खूप त्रास होईल. त्याचबरोबर मला सुट्टी मिळणंही अवघड होतं. टीचर असल्यामुळे खूप धावपळ होणार हे खूप कळलं. ज्यावेळेस डॉक्टर सांगितलं की तुम्ही ऑपरेशन करा, त्यावेळेस मी घरी आल्यावर स्वामींपुढे खूप रडू लागली. स्वामी काहीही करा पण हे ऑपरेशन कॅन्सल करा, ऑपरेशन नको आहे. मी असं स्वामींना बोलू लागले. स्वामींचा खूप धावा करू लागले. डॉक्टरांनी आम्हाला ऑपरेशनची तारीख देखील दिलेली होती. मग आम्ही त्या दिवशी जाणार होतो, पण माझी स्वामींवरती खूप अतोनात विश्वास होता की स्वामी काहीतरी करणार म्हणजे करणार, असं मला प्रत्येक क्षणाला हे वाटत होतं. आणि स्वामींवरचा विश्वास आणि स्वामींपुढे मी खूप रडत होती, स्वामींना खूप प्रार्थना करत होती, स्वामींना अळवत होती की स्वामी काही करा, कसंही करा, मला सांगू नका, पण मला हेही माहीत आहे की तुम्ही काहीतरी चमत्कार करणार आहात. स्वामी तुम्ही चमत्कार करा, एवढंच म्हणायचे. ऑपरेशनची तारीख जशी जशी जवळ येत होती तशी तशी माझी धडधड ही वाढत होती. खूप टेन्शन हे येत होतं.
ऑपरेशन हे होणार होतं. ऑपरेशन दुसऱ्या दिवशी आम्हाला ऑपरेशनसाठी जायचं होतं आणि रात्री मी स्वामींना रात्री झोपताना खूप रडली आणि विनवणी केली की स्वामी, मला माहीत आहे तुम्ही काहीतरी करताल, करा काहीतरी स्वामी, उद्या ऑपरेशन आहे, कसंही करा. मग मी काय केलं ना, त्यावेळेस 2 चिठ्ठ्या बनवल्या आणि स्वामींना विचारलं की ऑपरेशन होणार की नाही होणार. मला मनाचा धीर पाहिजे होता, स्वामींचा मला काहीतरी संदेश हा पाहिजे होता. त्यावेळेस मग स्वामींनी मला तिथे उत्तर दिलं की ऑपरेशन होणार नाही. ज्यावेळेस चिठ्ठीमध्ये असं आलं त्यावेळेस मनाला खूप मोठा धीर आला की नाही, आता स्वामींनी सांगितलंय म्हणजे ऑपरेशन हे होणार नाही. त्यामुळे मी खूप शांत झोपली होती. पहाटचे 3 वाजले होते. स्वामींवरती विश्वास होता, स्वामींनी आता सांगितलंय. त्याच वेळेस पहाटच्या 3 वाजता माझे मिस्टर मला उठू लागले, अगं उठ ना, हे बघ काय होत आहे. त्यावेळेस मी उठले तर बघितलं त्यांचे जे पर्स होता तेथून पाणी गळू लागलं होतं. त्यावेळेस मनात वाटलं आणि मग मनात वाटलं की अहो, मी लगेच म्हटले, अहो आता ऑपरेशनला जाण्याची गरज नाही, स्वामींनी तुमचं ऑपरेशन केलं आहे असं मी म्हटले. आता तुम्हाला फक्त ड्रेसिंगची गरज आहे असं मी त्यांना बोलली. आणि त्यांच्या जे सर्व होतं ते हळूहळू सर्व निघून जात होतं, सर्व काही निघून गेलं. आम्ही दुसऱ्या दिवशी हॉस्पिटलला गेलो, तिथं डॉक्टरांना दाखवल्यानंतर डॉक्टर देखील म्हटले की हे कसं शक्य झालं, हे म्हणजे इथं ऑपरेशनचीच गरज होती, हे शक्य आत्तापर्यंत कुठेही झालं नाही. हा ऑपरेशन त्यावेळेस त्या दिवशी डॉक्टरांनी सांगितलं आता ऑपरेशनची काही एक गरज नाही. ज्यावेळेस डॉक्टर असे बोलले त्यावेळेस खरंच मी कृतकृत्य झाले आणि स्वामींपुढे नतमस्तक झाले. स्वामी, तुमची लीला खरंच आगाध आहे, तुम्ही माझ्या विश्वासाला जागला, हे माझ्यासाठी खूप आहे, तुमचं माझ्यावरती लक्ष आहे हे मला आत्तापर्यंत खूप छान वाटत आहे. अशीच माझ्यावरती कृपा कायम राहू द्या. हा माझा सर्वात मोठा अनुभव. दुसरा अनुभव म्हणजे असा होता की काय झालं ना की मी एक दिवस असेच ट्रॉफिकमध्ये म्हणजे जाते, गाडीमध्ये जात असते, गाडीवरती स्कूटरवरती जाते ड्युटीसाठी आणि एका ठिकाणी स्कूटर लावते, तिथून लावून मी बसने पुढचा प्रवास ही करत असते. माझे रोजचं रुटीन हे असंच असतं. एक दिवस काय झालं की असंच मी गेली आणि स्कूटी लावली. त्यानंतर जेव्हा मी वापस आले त्यावेळेस भयानक तेथे गर्दी होती, इतकी गर्दी होती ना की माझी स्कूटर निघणं ही खूप म्हणजे खूप अवघड होतं. ती मी कसं काढणार हा मला खूप मोठा प्रश्न पडला. त्यावेळेस स्वामींचे मी नाव घेत होते आणि स्कूटर काढण्याचा प्रयत्न करत होते. त्याच दरम्यान काय झालं ना की एक भली मोठी उंच अशी व्यक्ती, 70 ते 80 वयाची व्यक्ती तेथे आली आणि माझी स्कूटर ती ओढू लागले. त्यांनी माझी स्कूटर उचलून तेथून बाहेर काढून दिली आणि त्यांना thank you म्हणावं, काहीतरी करावं म्हणून मी बघितलं तर ती व्यक्ती मला पुन्हा तिथे दिसलीच नाही. मी खूप शोधण्याचा प्रयत्न केला पण दिसलीच नाही. प्रत्यक्षात स्वामी महाराज माझ्या मदतीसाठी तेथे आले होते. हा माझा दुसरा अनुभव होता. आणि तिसरा आणि शेवटचा माझा अनुभव असा आहे की काय झालं ना की पावसाचे दिवस होते, मला ड्युटीवरती जाण्याची खूप घाई होती. मुसळधार पाऊस हा पडत होता. त्यावेळेस मी रेनकोट वगैरे घातले. ज्यावेळेस मी रस्त्याने चालली होती, पाऊस खूप होता आणि रेनकोट घालताना माझे कानातले हे पडले. ज्यावेळेस कानातले पडले आणि मला खूप टेन्शन आलं होतं की आता ड्युटीला पोचायचं, कानातले कसे बघायचे, कसे सापडायचे आणि सोन्याचे कानातले आता हे कुठे सापडणार, खूप मोठं टेन्शन आलं. त्यावेळेस मी डोळे बंद केले आणि स्वामींना प्रार्थना केली, स्वामी काही चमत्कार करा, काहीतरी करा, पण माझे कानातले हे सापडू द्या स्वामी प्लीज. असं स्वामींना खूप मनापासून मी अंतःकरणापासून हाक मारली, स्वामींना बोलावलं आणि डोळे उघडून बघितलं तर माझे जे कानातले हरवले होते ते दोन्ही कानातले एकाच ठिकाणी मला सापडले, समोर दिसले. हा फक्त आणि फक्त स्वामींमुळे माझ्या आयुष्यात घडलेला हा चमत्कार आहे. असेच स्वामींनी आत्तापर्यंत खूप छोटे मोठे अनुभव दिले. मी खूप काही सेवा करते स्वामी भक्तांनो असं नाही, पण सकाळी उठल्यानंतर तारक मंत्र लावणे, तारक मंत्र म्हणणे, स्वामींचा जप करणे, जशी जमेल तशी सेवा करणे, कामामध्ये जेव्हा आठवल तेव्हा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मी कंटिन्यू ही करत असते. एवढीच माझी सेवा असते. खूप काही करते असं नाही, पण ह्या सेवेने देखील स्वामी महाराज माझ्यावरती प्रसन्न ही माझ्यासाठी खूप आहे. सुरुवातीला असं वाटतं की खरंच का बरं अनुभव येत नाही, का होत नाही, पण जेव्हा भोग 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 संपले जातात त्यावेळेस स्वामी महाराज आपली जेव्हा पाटी कोरी होते त्यावेळेस खरंच खूप छान छान अनुभव हे देत असतात. मला असे असंख्य अनुभव स्वामी सेवेत आल्यापासून आले आहे. स्वामींची कृपा अशीच प्रत्येकावरती राहावी, माझ्यावरती आहे, तसेच प्रत्येक भक्ताची इच्छा स्वामींनी पूर्ण करावी. माझा अनुभव ऐकून एक जरी सेवेकरी घडला तरी माझ्यासाठी खूप आहे. या हेतूनेच मी हा अनुभव आज येथे शेअर केला आहे. असा मला आलेला हा स्वामींचा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिले. किती छोटे छोटे अनुभव आहे, पण किती विचार करण्यासारखे आहे. प्रत्येक अनुभवातून काहीतरी शिकण्यासारखं आहे. स्वामींचं प्रत्येक भक्तावरती लक्ष असतं. स्वामींना खरंच किती काम आहे, आपण स्वामींना किती हे करतो. लाखो भक्त आहेत, त्या प्रत्येक भक्ताकडे स्वामींना लक्ष द्यायचं असतं आणि आपली स्वामी आई प्रत्येक भक्ताकडे खरंच बारकाईने लक्ष देत असते. असं कोणीच समजू नका की स्वामींचं माझ्याकडे लक्ष नाही. योग्य वेळ आल्यानंतर तुमची देखील सर्व इच्छा स्वामी पूर्ण करणार आहे. फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा आणि अतोनात स्वामींची सेवा करत जा. बघा, एक दिवस नक्की स्वामी सर्व काही ठीक करणार आहे. चला तर मग, तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.